ज्यांच्याकडं आहे त्यांनी बोटवर करा. ज्यांनी हात वर केले त्यांच्याकडे नाही आहे आणि ज्यांच्या हात खाली त्यांच्याकडे आहे. मोबाईल कोणी घेऊन दिलेत आपल्याला? आई बाबांनी ना? कुणाच्या मोबाईलवर आईवडिलांचा डीपी? सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन आहे. ज्यांचे नाही त्यांनी लावा बरं का. लावाल ना? कधी लावाल? असो, थोडंसं हसवलं, पण हा कार्यक्रम संपता संपता किंवा संपल्यानंतर मी तुम्हाला देऊन काय गेलो हे महत्त्वाचं आहे का नाही? बरोबर ना? कारण हसणं हे त्या क्षणापुरतं असतं, ते विरून जातं. परंतु नेमकं सामाजिक संदेश द्यायचं काम कवी आणि लेखक करत असतो, जे एक भाकर तीन चुलीतूनही केलं. आणि ज्या काळात रोंगटे सरांना याची कल्पना आहे, मतकर सरांना कल्पना आहे, वाघमारे सरांना कल्पना आहे की मराठी पुस्तकं वाचली जात नाहीत, याचा अर्थ मराठी वाचक संपत चालला आहे. दिनेश बापू आवटींनी महाराष्ट्रातले सगळे मराठी साहित्यिक या पारनेर भूमीत आणायचे.